क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण गवारीच्या शेंगा अशा निवडून अशा बारीक कापून घेतलेल्या आहेत, खुडून घेतलेल्या आहेत बारीक. आता मला स्वच्छ धुवून अशा तव्यावर भाजून घ्यायचे आहे. तर बघूयात कशी बनवायची ते. मी आता हे प्रथम थोड्याशा आंबळ उंबळ अशा भाजून घ्यायच्या आहे ह्या अशा पद्धतीने, म्हणजे ह्या पटकन शिजतात आणि याची चव पण तीच राहते, छान लागते भाजीमध्ये. तर आता ह्या शेंगा आपल्या भाजून झालेल्या आहेत, इथे बघू शकता. तर इथे बघू शकता आपण पॅन गॅसवर कढई ठेवून घेतलेलं आहे. त्याच्यात दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. इथे मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. इथे अर्धा चमचा आता आपलं तेल टाकून झालं की आपण अर्धा चमचा राई टाकायची. तर इथे बघू शकता आपले राई तडतडून झालेली आहे. अर्धा चमचा आपण जिरा टाकून घ्यायचा आहे आणि थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद, थोडासा आंबारी मसाला आणि शेंगा टाकून घ्यायच्या आहे. ह्या परतून घ्यायच्या शेंगा त्याच्यामध्ये फोडणीमध्ये. लगेच आपण याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे शिजण्यासाठी. तर आता इथे बघू शकता मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आता याला आपण छान असं शिजवून घ्यायचं आहे आणि कोरडी करायची आहे आपल्याला ही भाजी. तर शिज इथे बघू शकता आता आपण आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याला शिजवून कोरडी होऊ द्यायची आहे. गवारीची शेंगाची भाजी छान तयार होते. तर इथे बघू शकता आपली अशी छान शेंगाची कोरडी भाजी डब्यासाठी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीची शेंगाची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.